येऊ घातलेल्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आपली ताकद पणाला लावताना दिसून येत आहे. बदलापुरातही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले व राष्ट्रवादी बदलापूर शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील, महिला शहर अध्यक्ष प्राची थिटे यांच्या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणात पक्ष बांधणी होताना दिसून येते. यातच बदलापुरातील स्वप्ननगरी व आजूबाजूच्या परिसरातील अनेक महिलांनी व तरुणांनी कॅप्टन आशिष दामले यांचं काम बघून नुकताच पक्षात प्रवेश केला. बदलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे काही दिवसांपूर्वी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन नेहमीच केलं जातं. त्याचबरोबर विविध शिबिरही राबवली जातात. या शिबिरांचा लाभ व उपक्रमांचा लाभ शेकडोंच्या संख्येनं नागरिक घेतात. त्यासोबतच कॅप्टन आशिष दामले यांचं विशेष आभारही मानतात. या सर्व पार्श्वभूमीवर बदलापूर शहरातील नागरिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आकर्षिले जात आहेत. यामुळे शेकडो नागरिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश करताना दिसून येत आहेत. यावेळी पक्षप्रवेश केल्यानंतर भविष्यात काही अडचण आली तर नक्कीच सांगा व त्यासोबतच पक्षाचं उत्तम काम करा असं आश्वासन व आवाहन कॅप्टन आशिष दामले ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांना दिलाय. या संदर्भात अधिक माहिती प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले व महिला शहराध्यक्ष प्राची थिटे यांनी दिली आहे.
गेल्या अनेक दिवसांमध्ये पक्ष संघटना वाढावी यासाठी आम्ही सगळेच जण प्रयत्न करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नवनियुक्त शहर अध्यक्ष प्रभाकरजी पाटील त्यांच्या नेतृत्वात पण खूप चांगलं काम चालू आहे आणि महिला अध्यक्ष प्राचीताई असतील, युवक अध्यक्ष विनय असेल, हे सगळेच जण खूप चांगलं काम करतायत. पक्षात एक नवी आपण पाहिलं तर मागे जी आमची बैठक झाली त्या बैठकीनंतर अजून ऊर्जा येऊन सगळेच जण कामाला लागलेले आहेत. प्रत्येकजण आपापल्या विभागातलं आपापल्या ठिकाणी लोकांच्या प्रश्न सोडवत आहेत, लोकांची कामं करतायत आणि ज्या वेळेस एखादा पक्ष हे लोकांसाठी धावून जातो, लोकांची कामं करतो, तेव्हा निश्चितपणे त्या ठिकाणची लोकं ही पक्षाशी जोडली जातात. त्याच पद्धतीने आम्ही लोकं जोडण्याचं काम करतोय आणि जास्तीत जास्त लोकांना राष्ट्रवादीचे विचार त्या ठिकाणी आमच्या एकरूप करून पक्ष बांधणीसाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. पुढच्या काळात अजून जास्त त्या ठिकाणी पक्षप्रवेश होतील, पण हा राष्ट्रवादीचा प्रचार आणि प्रसार हा संपूर्ण बदलापूर शहरात वेगाने होतो.
आज बदलापूरमध्ये राष्ट्रवादीची ज्याप्रमाणे झपाट्याने प्रगती होत आहे, ती प्रगती बघता आज दादांचा जो निकाल लागलेला आहे त्या निकालावर बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया अशा उमटत आहे का, असं त्यांना वाटतंय का वृद्धांपासून ते ज्येष्ठांपासून सर्वच वय वयोवर्गातल्या मुलां मुलींपर्यंत का बाबा आपलं जर काही कोणी करू शकेल तर ते दादाच करू शकतील. आणि ह्या अनुषंगाने तरुणांमध्ये असू दे किंवा महिलांमध्ये असू दे, ज्येष्ठांमध्ये असू दे, ह्या पक्षप्रवेशांना जोरदार बदलापूरमध्ये सुरुवात एक प्रकारे झालेली आहे.
मग आज आपल्या आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांची जी आज काम करण्याची जी पद्धत आहे, सकाळी साडेपाच ते सहा वाजल्यापासून अजितदादा लोकांच्या काम कसं होईल याच्यासाठी लवकरच उठून ते काम करण्याची सुरुवात करतात आणि अख्खा दिवस ते काम करतात. तसंच आमच्या बदलापूर शहरात आशिष दामले यांच्या नेतृत्वात आज बरेचसे कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आहे. आम्ही एक सामाजिक काम कुठली निवडणूक न डोळ्यासमोर न ठेवताना येणारा प्रत्येक माणूस आमच्याकडे कुठलंही काम घेऊन येवो तर आम्ही ते काम करण्याचा खूप जास्तीत जास्त प्रयत्न करतो. आणि एक राष्ट्रवादी पक्षाचा एक जबाबदार एक मी शहराध्यक्ष म्हणून मी एक सांगतो, आम्ही याच्यापुढे असेच चांगले चांगले कार्यकर्ते आमच्या पक्षात सामील होतील आणि इतर पक्षातले चांगले चांगले कार्यकर्तेही दोन आता आघाडी शिवसेना ते भाजपचे आहेत, काँग्रेसचे आहेत, असे बरेच पक्षातले कार्यकर्ते आमच्या लवकरात लवकर या निवडणुकीपर्यंत येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत चांगले चांगले कार्यकर्ते आमच्या पक्षात सामील होतील, मी एवढं सांगू शकतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.